नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, मीडियाच्या माध्यमातून काही सरकारी योजना बंद करण्याच्या तयारीत आहे अशी एक मीडियाच्या माध्यमातून चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घाईगडबडीत आणलेली जी योजना आहे आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना सरकारने सत्तेच्या लोभापोटी चालू केलेली योजना म्हणलं तरी काही याच्यात वावगं ठरणार नाही. तर या योजनेमध्ये या सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती योजना आणली आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये लाभार्थ्यांना पात्र करून या योजनेचा लाभ पण देण्यात आला महिलांना. आणि आता हळूहळू ना निवडणुकी झाल्यानंतर सरकार आल्यानंतर सरकारने यामध्ये निकषात बसणाऱ्याच फक्त लाभार्थी ठेवण्याचा हे केलेला आहे, बाकीच्यांना याच्यातून वगळण्यात सुरुवात केलेली आहे. त्याच्याबरोबर आता सरकारनं आणखी एक आश्वासन दिलं होतं की निवडणूक आपल्या सरकार आल्यानंतर या 1500चा हप्ता जो आहे तो 1500 ऐवजी आपण 2100 रुपये देणार आहोत, असाही शब्द सरकारने दिला होता. परंतु आता निधी अभावी सरकारने सरकार काय निर्णय घेतं हे पाहण्याजोगं आहे. आणि आता मार्चमध्ये हिवाळी आपलं मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामध्ये याच्याबद्दल काहीतरी अपडेट येईल, त्याबद्दल आपण माहिती घेऊच. परंतु या योजनेमुळं काही महत्त्वाच्या ज्या योजना आहे त्या आता बंद सरकार करण्याच्या तयारीत आहे. त्यामधली महत्त्वाची योजना म्हणजे ती म्हणजे ठाकरे सरकारच्या काळामध्ये सुरू करण्यात आलेली शिवभोजन थाळी ही जी योजना आहे, ही योजना सरकार बंद करण्याच्या मानसिकतेमध्ये असं आता आपल्याला मीडियाच्या माध्यमातून दिसायला लागले. कारण की शिवभोजन थाळी गोरगरीब आणि गरजू लोकांसाठी सुरू केलेली जी एक महत्त्वाची योजना आहे. शिवभोजन थाळीचे आतापर्यंत 18 कोटी थाळ्याचं वितरण झालेलं आहे आणि गोरगरीब असेल, गरजू असेल त्यांना या थाळ्यापासून मोठ्या प्रमाणात दिलासा मिळत होता. आता जर आपल्या जर मुख्य गरजा जर बघितलात, अन्न, वस्त्र, निवारा ह्याचं आपल्या मानवाच्या मुख्य गरजा आहे. त्यामधली मुख्य गरज म्हणजे अन्न. आणि हे जरी अशी जरी योजना जर सरकार बंद करत असेल लाडकी बहीण योजनेमुळं, तर लाडकी बहीण योजनेचा तरी काय फायदा असं म्हणायला बी आपल्याला काही वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, त्याच्याबरोबर आनंदाचा शिधा असेल, जो गोरगरिबाचे सण आनंदात साजरा होण्यासाठी जी सरकारने योजना चालू केली, ही योजना देखील सरकार बंद करण्याच्या तयारीत आहे, असंही एक अपडेट मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे. तर मित्रांनो, खरंच गरिबाच्या गरजूच्या जर पोटावर जर काठी मारून जर लाडकी बहीण योजना चालत असेल तर त्यापेक्षा मोठं दुसरं दुर्दैव आपलं असू शकत नाही. तर मित्रांनो, एक अतिशय धक्कादायक समजा जर ह्या दोन्ही योजना बंद केल्या तर जे 10 रुपयामध्ये जेवण गरीब गरजू लोकांना मिळायचं ते देखील बंद होणार आहे. आणि जे आनंदाचा शिधा मिळून जे आपला सण असेल, एखादा उत्सव असेल, तो आपण फुल नाही फुलाची पाकळी या हिशोबाने गरजू लोकांचा सण साजरा होता. तर ही जर योजना बंद पडली तर एक मोठं पोटावर काठी मारल्यासारखं हा प्रकार होऊ शकतो. तर मित्रांनो, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच.